बऱ्याचदा नोकरदारांना आणि कामगारांना साधारण पगारात चरितार्थ चालवणं कठीण होतं. पगाराचे वायदे करून अनेक प्रकारची उधारी केली जाते. दुकानदार त्याला सन्मानाने प्रतिसाद देतोच असं नाही, तेव्हा बापाला मेल्यासारखं वाटतं. अशा बापाची अवस्था Dr. Manohar Surwade यांनी लाचार बाप या कवितेत सांगितली आहे. ऐकूया कविता लाचार बाप. हातात पिशवी घेऊन बाप घराबाहेर पडतो. आईने दिलेली भली मोठी सामानाची यादी पाहून गोंधळतो. मागचीच उधारी बाकी. मनात त्याच्या एकच भीती, दुकानदार देईल का सामान, का करेल आताही अपमान? दुकानदार देईल का सामान, का करेल आताही अपमान? डोक्यात प्रश्न, खावे लागते अन्न, जगण्यावर संताप, कोणत्या जन्माचे पाप? झाडपाला खाऊन जगता आले असते तर हात पसरवले नसते, पगार शिलगावले असते. झाडपाला खाऊन जगता आले असते तर हात पसरवले नसते, पगार शिलगावले असते. पाऊल टाकत गेला एक एक, डोक्यात विचार अनेक. रस्ता संपता संपत नव्हता, नको ते लाचार जगणे आता. रस्ता संपता संपत नव्हता, नको ते लाचार जगणे आता. दुकानदाराला पाहून बाप इच्छा नसताना हात जोडून नमस्कार करतो. हळूच एक पायरी चढतो, किराणा यादी समोर ठेवतो. हळूच एक पायरी चढतो, किराणा यादी समोर ठेवतो. आधी मागची बाकी द्या, मग कितीही सामान घेऊन जा. दुकानदार म्हणतो, बापाचा चेहरा उतरतो. इवलंसं तोंड करून बाप हळूच बोलतो, पगार झाला की नक्कीच मागचं पुढचं सगळं देतो. इवलंसं तोंड करून बाप हळूच बोलतो, पगार झाला की नक्कीच मागचं पुढचं सगळं देतो.
दुकानदार हुशार भारी, अर्धे सामान मोजतो, पगार झाले की या म्हणतो. बाप तसाच कुढत घरी येतो, आईच्या भीतीनेही मुका होतो. बाप तसाच कुढत घरी येतो, आईच्या भीतीनेही मुका होतो.